इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष व अपनी प्रजाहित पार्टीचे लोकसभेचे उमेदवार हेमंत पाटील यांनी आज बुधवार दिनांक चोवीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे अर्ज भरला. अनोख्या पद्धतीने क्रिकेट युनिफॉर्ममध्ये खेळाडूंच्या समवेत त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे अपनी प्रजाहित पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पुणे शहरामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून धंगेकर सर आहेत, भाजपच्या माध्यमातून मुरलीधर मोहोळ आहेत आणि वंचितच्या पक्षाच्या अंतर्गत वसंत मोरे आहेत. ह्या तिघांच्या तिघांच्या पटीनं आज मी जे वीस वर्षामध्ये जे काय पुणे शहरासाठी केलं आहे त्यामध्ये मराठा समाज असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, दलित समाज असेल, मातंग समाज असेल, अनेक समाजाच्या अडचणी दूर करण्याचा मी वीस वर्षामध्ये प्रयत्न केल्यामुळं आज पुणे लोकसभेमध्ये मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. पुणे शहरामध्ये सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून तुम्हाला एक छोटंसं संडास होत नाही. अनेक ठिकाणी अन्न वस्त्र निवारा ह्या गरजासुद्धा ह्या राजकीय पक्षांनी भागवलेल्या नाहीत. म्हणून माझी आजची उमेदवारी मी आज भरलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी बहुसंख्य मतांनी निवडून येऊन लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. माझा अजेंडा आहे पुणे लोकसभेमध्ये ज्या समस्या आहेत, आरक्षणाचा विषय असेल, तुम्हाला आता सांगितलं अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा आहेत. अनेक समस्या शहरामध्ये आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे. बेरोजगारांच्या प्रश्नामध्ये जगातील सर्व देशातील मुलं या ठिकाणी नोकरीला आहेत, परंतु पुणे लोकसभेमध्ये दीड लाख लोकांना अजून नोकरी मिळालेली नाही. ती नोकरी देण्यासाठी मी जर लोकसभेला निवडून आलो तर ह्या दीड लाख बेरोजगारांना मी नोकरी पुणे शहरामध्ये देणार आहे. त्या समस्या सोडवण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. मी जे माझं व्यक्तिमत्व जे काही वीस वर्षामध्ये मी केलेलं आहे, जे काही पुणे शहरामध्ये माझं काय जे चरित्र आहे, माझ्या माध्यमातून मी लोकांना मतं मागणार आहे की बाबा उमेदवार कसा आहे, उमेदवार स्वच्छ आहे का, उमेदवार पैसेवाला आहे का.